वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
संदर्भात
नुकतीच आम्हाला भुसावळकरांसाठी आणि रावेर लोकसभेच्या मतदारसंघासाठी आणि या जिल्ह्यासाठी आणि महाराष्ट्रासाठी देखील अतिशय आनंदाची बातमी नुकतीच कळालेली आहे. आपल्या सगळ्यांच्या लाडक्या खासदार आदरणीय रक्षाताई या शपथविधीमध्ये सहभागी होऊन त्यांचा शपथविधी मंत्री म्हणून होणार आहे. आता कुठलं पद मिळतं, काय मिळतं ते अजून डिक्लेअर नाही, पण हा आमच्यासाठी, आपल्या रावेर लोकसभा मतदारसंघासाठी अतिशय आनंदाचा क्षण आहे की तिसऱ्यांदा त्या लोकसभेवर निवडून गेल्या आणि लोकांनी जो भरभक्कम पाठिंबा दिला त्याचं फलित म्हणून आज त्यांना निरोप आलेला आहे अशी माहिती मिळाली आहे. आणि आज त्या शपथविधीमध्ये जाऊन त्या ठिकाणी मंत्रिपदाचा शपथ घेणार आहेत. आपल्या जळगाव जिल्ह्यासाठी नक्कीच ही आनंदाची बातमी आहे. त्याच्यातनं नक्कीच जिल्ह्याचं काहीतरी चांगलं भलं होईल अशी मला अपेक्षा आहे.
हो, आज काही असं काही नियोजन केलेलं का शपथविधीचं? LED वगैरे लावण्यात येणार आहे काही?
असं तर काही नियोजन नव्हतं, पण निश्चितपणे आम्ही संध्याकाळी याचा व्यवस्था करू.
जिल्ह्यात पहिलं पद महिलाला मिळत आहे.
अगदी खरं आहे की जिल्ह्यामध्ये दोघं महिला निवडून आलेल्या आहेत आणि जिथे महाराष्ट्रामध्ये एवढ्या सीट निवडून येतील अशी अपेक्षा होती, पण सगळीकडे पिछेहाट झाली. मात्र जळगाव जिल्ह्याने नेहमीप्रमाणे आपलं नाव राखत भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले आणि दोन्ही महिलांना निवडून दिल्या आणि जळगाव जिल्ह्याची पहिला महिला म्हणून केंद्रामध्ये मंत्रिपद मिळवण्याचा मान आदरणीय रक्षाताईंना मिळेल याचा आनंद आहे.
वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ गरजू दे आज तोच आवाज, ऐकून हा कहे रान उठू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
नाद घुमू दे, कमळ फुलू दे, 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 नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.